नमस्कार शेतकरी मित्रांनो, इस्रायल आणि जर्मन तंत्रज्ञानामध्ये आपलं स्वागत. आंबा बागेतील कीड व्यवस्थापन या विषयावर आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. अशा पद्धतीने माझ्या बागेला 2 वर्ष पूर्ण झालेले आहेत. तर हे बघू शकता आपण, बागेतील ह्या आतल्या बाजूला काही किडींचा प्रादुर्भाव होत असतो की जेणेकरून ती अंडी वगैरे घालतात. त्यामुळे आपण संपूर्ण खोडावरती अशा प्रकारे स्प्रे घ्यायला पाहिजे. त्यामुळे कुठल्याही प्रकारची कीड त्यात जिवंत राहू शकत नाही, मरून जाते. हे अशा प्रकारे कटिंग घेतल्याच्या नंतर अशी फूट यायला लागली होती, पण त्यामध्ये थोडं फवारणीचा शेड्यूल आपला चेंज झाला, बदलला. त्यावेळेस अशा लहान लहान किडीचा अटॅक झाला. हे बघू शकता, सुंदर असं नियोजन आहे. संपूर्ण खोडाला ओलं ओलं करून टाकायचं की त्यामध्ये कुठलाही भाग राहिला नाही पाहिजे, की खालून वरून संपूर्ण स्प्रे घेतला की आतल्या पानाच्या बाजूला जी अंडी घातलेली असती ते पण मरतात. त्यामुळे किडीला कंट्रोल करता येईल. मी तुम्हाला दाखवेन की शेंडा पोखरणाऱ्या अळीने कशा पद्धतीने नवीन येणाऱ्या कोळ्या पालीवर धुमाकूळ माजवलेला आहे. फवारणी करतेवेळी जेणेकरून जास्ती महागड्या औषधांचा उपयोग नाही केला पाहिजे, की जसं की क्लोरोपायरिफॉस, लॅमडासायलोथ्रीन, प्रोफेनोफॉस सोबत बुरशीनाशकांचा पण उपयोग केला पाहिजे, की साप आहे, बाविस्टीन आहे, अशा पद्धतीचे हे बुरशीनाशक आहेत ते त्यांचा उपयोग आपण सातत्याने केला पाहिजे की जेणेकरून आपल्या बागेमध्ये बुरशीचा अटॅक नाही होणार, बाग अशी तंदुरुस्त राहील याचा पण आपण काळजी घेतली पाहिजे. खताचं व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे. हे बुडांचा आकार बघा कसा मस्त झालेला आहे. एकदम सुंदर नियोजन चालू आहे आपल्या बागेचं. बघा, कोवळ्या पालीला पण फुटी यायला सुरुवात झालेली आहे. माझी बाग मुक्काम पोस्ट झरी बुद्रुक, तालुका चाकूर, जिल्हा लातूर येथे आहे. 1 एकर केशर आंबा, सुंदर अशी कोवळी पाली, पण त्याच्यामध्ये शेंडा पोखरणाऱ्या अळीनं खूप मोठा धुमाकूळ घातलेला आहे. त्यामुळे ही सगळी पालवी आता खराब झालेली आहेत. हे बघा किती लहान अशी आळी आहे. <clears throat> ही आळी कंट्रोल करण्यासाठी आपण क्लोरोपायरिफॉस, लॅमडासायलोथ्रीन अशी जी कीटकनाशक आहे त्यांचा उपयोग करून घेऊ शकतो. सोबत कीटक बुरशीचा पण स्प्रे घेतला पाहिजे.
एक आकार चांगला आलेला आहे. आपण आंतरपीक मुगाचं पण घेतलेलं आहे आतमध्ये. हे जे काही औषधं आहेत आपण त्यांचा उपयोग करू शकतो. हे प्लॅनोफिक्स पण आहे, हे साप नावाचं बुरशीनाशक. यामुळे जे की आपल्या झाडावरती बुरशी जी आहे ती राहणार नाही आणि झाड एकदम तंदुरुस्त आणि निरोगी राहतील. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा. माझा चॅनल आवडला लाईक सबस्क्राईब करा. जय हिंद.